नाही.
कुंकू लावलाय का तुम्हाला?
हो. लावलं आहे. तर ताई, तुमच्या घरच्या महालक्ष्मी खूपच सुंदर असतात आणि तुम्ही सगळ्यांचं स्वागत एकदम मनापासून प्रसन्न मुद्रेनं करता, त्याच्यामुळे खूप गर्दी असते तुमच्याकडे जेवणाला आणि सगळे असे तृप्त होऊन जातात. तर या महालक्ष्मीचं वैशिष्ट्य काय आहे? म्हणजे किती वर्ष जुने आहे या महालक्ष्मी?
वैशिष्ट्य असं आहे की ह्या पिढ्याने पिढ्या चालत आलेल्या, आमचे 300 वर्ष झाले याला. 300 वर्ष जुन्या महालक्ष्मी आहेत.
300 वर्ष.
हो.
पांढरे ते लाल.
वर्ष झाले हे आणि जुने जुने, 300 वर्ष झाले.
ते आणि तुमच्याकडे विशेष म्हणजे एका महालक्ष्मीला तीन तीन साड्या नेसवल्या बाई.
हो हो.
म्हणजे साड्या नेसवणारी एकदम आनंदित होऊन जाते. तर त्या साड्या कोण नेसवतात?
त्या साड्या माझ्याकडे अशा असतात, ज्या भक्त लोक असतात त्यांना नेसवायचे असतात, त्या नेसवतात. आणि मग माझी बहीण आहे, मोठी बहीण, तर ती नवीन नवीन पॅटर्न काढते आणि ती नेसवते.
ही एक कला त्यांना अवगत आहे.
त्यांना तिला कला अवगत आहे आणि तिचं म्हणणं असं आहे की कुणाला नाराज नाही करायचं शक्यतो, आणि मग ती नवीन नवीन
छान निर्णय घेतला तुम्ही, म्हणजे सगळ्यांना असं खुश होऊन दाखवता. थोडं त्या दिसतील का व्हिडिओमध्ये?
हो हो, वा वा.
हाय.
या तीन, एका महालक्ष्मीला तीन साड्या घालतात. ही एक कला त्यांना अवगत आहे.
आपण असं कल्पनेत घेतलं की ते ना, म्हणजे विचार केला की ते नेसवता येते. फक्त विचार करावा लागते.
ती आयडिया तुमच्या डोक्यातलीच आहे ना?
मला आयडिया घ्यावं लागते. हा. हा, आणि थोडं सर्च करावं लागते.
सर्च करा. खूप छान.
किती घातले तू? बस झाले असेल ना?